सॅटर्डे संडे आला तर आपण नक्की विकेंडला कुठेतरी बाहेर जात असतो किंवा घरीच काहीतरी नवीन असं बनवून खात असतो. तर इथे माझ्या मुलाच्या आवडीची पावभाजी मी अगदी दहा मिनटात कुकरमध्ये इथे बनवून तयार केलेली आहे. तर इथे आपल्याला कुकरमध्ये पावभाजी बनवण्यासाठी काही आपण भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तर कुकरमध्ये अगोदर आपण इथे तेल टाकून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण त्यात थोडंसं जिरं टाकून झाल्यानंतर एक बटरचा पीस टाकणार आहोत. बटर टाकल्यानंतर आपण जे बारीक कांदा चिरलेला होता एक मोठा, तो त्यात घालायचा आहे आणि व्यवस्थित असा मस्तपैकी असा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण या पद्धतीने आपल्याला इथे कांदा हा असा परतून घ्यायचा आहे. आता त्यानंतर मग आपण ज्या आपण इथे भाज्या चिरलेल्या होत्या त्या बघू शकता आपण इथे मी फ्लावर आणि काही दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेत आणि व्यवस्थित स्वच्छ असे धुवून मी त्यांना कापून घेतलेले आहेत आणि पाण्यात ठेवलेले आहेत. तर एकीकडे आपण त्यात ढोबळी मिरची बारीक चिरलेली होती ती देखील घातलेली आहे. ती घालून झाल्यानंतर त्यात आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट घालणार आहोत त्यात आणि व्यवस्थित आपण असं परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं असं व्यवस्थित परतून झाल्यानंतर यात आपण घरातलेच काही मसाले ॲड करणार आहोत. मसाले जास्त काही नाही, थोडीशी चटणी पावडर आणि थोडीशी हळद पावडर आपण यात ॲड करायची आहे. बघू शकता आपण आपण इथे पावभाजी मसाला अगोदर ॲड करणार नाही आहेत, म्हणून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. अगदी च झटपट आपली ही पावभाजी दहा मिनिटात बनवून तयार होते. तर इथे हे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर जो आपण इथे अर्धा बीट असा चिरून घेतलेला होता तो त्यात घालून घ्यायचा आहे. बीटमुळे आपल्या पावभाजीची टेस्ट ही काहीही बिघडत नाही, पण कलर देखील मस्त येतो. तर जो काही दोन टोमॅटो आपण इथे चिरून घेतलेले होते, मी इथे मीडियम साईजचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे टोमॅटो असतील तर तुम्ही इथे दोन मोठे टोमॅटो चिरून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर मी हे सगळं परतून झाल्यानंतर इथे काही वटाणे होते ते पाण्यात धुवून झाल्यावर ते त्यात टाकून घेतलेले आहे आणि जे काही आपण बटाटा आणि फ्लावर चिरून घेतलेला होता तो त्यात टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं जिन्नस असं एकजीव झाल्यानंतर त्यात आपण दीड ग्लास पाणी टाकणार आहोत. बघू शकता आपण कलर किती सुंदर आलेला आहे. तर दीड ग्लास आपण इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं सगळं मिक्स करून झाल्यानंतर यात आपण चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपण हे सगळं अजून मीठ टाकून झाल्यावर व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपण इथे कुकरचं झाकण लावून घेणार आहोत आणि दोन ते तीन शिट्टी घेऊन आपण ही भाजी अशी शिजवून घेणार आहोत. तर आपली इथे भाजी शिजून झालेली आहे. बघू शकता आपण किती सुंदर अशी आपली ही भाजी शिजलेली आहे. आता आपण मॅशरच्या सहाय्याने लगेच आपण ही भाजी अशी मॅश करून घ्यायची आहे.
तर इथे मी ही भाजी व्यवस्थित अशी पाच मिनटं आपण या भाजीला देणार आहोत आणि व्यवस्थित मस्त अशी मॅश करून घेणार आहोत. तर त्यानंतर आपण जो पावभाजी मसाला होता तो त्यात घालणार आहोत. तो आपण डायरेक्ट घालायचा नाही. व्यवस्थित हे सगळं असं मॅश झाल्यानंतर त्यात आपण थोडंसं एक पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे किंवा बटर घ्यायचं आहे, तुम्हाला जे इच्छिक वाटत असेल ते घ्यायचं आहे. आणि त्यात तुम्ही जो आपला पावभाजी मसाला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपण हा पावभाजी मसाला टाकून झाल्यानंतर त्या पावभाजीमध्ये टाकायचा आहे, जी आपण भाजी तयार केलेली होती सॉरी त्याच्यामध्ये. तर हा पावभाजी मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित भाजी अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर सुंदर आपली इथे ही झटपट पावभाजी बनवून तयार झालेली आहे. काही जास्त मेहनत घ्यायची गरज पडली नाही आपल्याला. तर इथे आपली पावभाजी बनवून देखील तयार झालेली आहे. आता एकीकडे आपण इथे आपल्याला लागणारे पावभाजीचे पाव आपण असे तळून घ्यायचे आहेत, बटर लावून शेकून घ्यायचे आहेत मस्तपैकी. तर मुलांना झटपट तुम्ही दहा मिनिटात, दहा ते पंधरा मिनिटात तुम्ही ही पावभाजी बनवून देऊ शकता. सुंदर असा कलर आलेला आहे. तर सुंदर अशी आपली पावभाजी नाश्त्यासाठी तयार झालेली आहे. अगदी दहा मिनिटात आपण इथे ही पावभाजी तयार करून घेतलेली आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी Suvarnascookingrecipesला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.